नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पातेगळ ही का होते. मुळात पातेगळीचे पातेगळीचे कारणं बरेचसे वेगळे आहेत, तर आपण हेच जाणून घेणार आहोत की नक्की आपल्या कपाशीवर पातेगळ कधी होते आणि पातेगळ आपल्याला कशाला म्हणता येईल, किंवा जे फवारणी करायची तर ही फवारणी कोणती करायची हे पण ओळखता आलं पाहिजे. तर या हे कसं ओळखायचं किंवा याचं परिमाण काय आहे, याचं विषय काय आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय की तुम्हाला इथं मागं कुठंही पातेगळ झालेली दिसत नाही आहे. मुळात हे का झालं आहे, तर पहिली गोष्ट पातेगळ आपल्याला ओळखता आली पाहिजे. पातेगळ ही दोन कारणामुळे होते. एक पहिली गोष्ट पिकांवर स्ट्रोक पडल्यामुळं, आणि पिकाला स्ट्रोक कधी पडतो, जर पाणी अजिबात दिलं नसेल तर, आणि जर पाणी खूप जास्त दिलं असेल तर, ह्या दोन्हीही गोष्टीमध्ये पिकांना स्ट्रोक पडतो. आणि दुसरं, पाण्याचं व्यवस्थापन प्रॉपरली झालं नसल्यामुळं किंवा वेळेवर पाऊस न झाल्यामुळं सुद्धा पाते वीक पडतात. आता पाते वीक पडणं, पिवळे पडून गळणं आणि पातेगळ होणं या दोन्हीमध्ये फरक आहे. आता ज्या वेळेस आपल्याला काय होतं की पिकावर ताण पडतो, तर अचानक आलेला पाऊस किंवा अचानक वातावरणामध्ये झालेला बदल, पाऊस पडला एक दोन दिवस आणि नंतर परत ऊन पडलं, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला दिसेल की आपल्या झाडांची पातेगळ झालेली आहे. ही पातेगळ होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय करायचं असते की साधारणतः तुम्ही पाहिलं असेल की आपण कपाशीला पाणी दिलेलं आहे, तर या कपाशीला साधारणतः चाळीस ते साठ दिवसामध्ये आपण प्रॉपरली चांगलं पाणी दिलेलं आहे. जर या कालावधीमध्ये चाळीस दिवस पण नाही, साधारणतः पंचावन्न ते पासष्ट दिवसामध्ये या दहा दिवसामध्ये आपण पाणी दिलं आहे, तर या दिवसामध्ये जर पाणी आपल्या कपाशीला व्यवस्थित गेलं आणि चांगलं गेलं, जर पाऊस नसेल तर तर हे पाणी दिल्याच्यानंतर आपल्या पिकामध्ये पातेगळ समस्या जी आहे ही जाणवत नाही. आणि परिणामी तुम्हाला इथं मागंसुद्धा दिसत असेल की आताही पातेगळ नाही आहे, जरी असेल तरी दोन तीन झाडं मिळून एखादाच पाता गळतोय, तो पण एकदम वीक झालेला. तर हा आता का एवढी पातेगळ का नाही झाली, तर आपण पाणी दिले. आणि दुसरी गोष्ट जी पातेगळ होते तर त्यामध्ये एकतर पाणी आपल्या क्षेत्रामध्ये खूप जास्त झालेलं असतं, म्हणजे पाऊस खूप झालेला असतो किंवा अजिबात पाऊस नसतो, पाणी वेळेवर गेलं जात नाही किंवा पाणी नसतं, त्यामुळं सुद्धा होते. तर आता मित्रांनो, या दोन्हीही कन्सेप्टमध्ये आपल्याला कोणता स्प्रे घ्यायचा आहे तर हे आपण पाहणार आहोत. तर मुळात पहिली गोष्ट, तुम्ही जर पाणी वगैरे दिलंय, झाडांवर ताण वगैरे काहीच नाही आहे, म्हणजे आता तुम्हाला अशी फ्रेश झाडं दिसत आहेत, जर ही फ्रेश झाडं असताना सुद्धा तुमची पाती गळत असेल तर अशा वेळेस आपल्या पिकाला, आपल्या कपाशीला कॅल्शियम आणि बोरॉन या दोन्हीचीही स्प्रे करायचा असतो. मग तुम्ही ते कॅल्शियम नायट्रेट पण घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये सी एम बी मिळतो, म्हणजे कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन, त्याचीसुद्धा फवारणी तुम्ही करू शकता. आता हे झाली रेग्युलर पातेगळ, म्हणजे रेग्युलर म्हणजे ताण न पडल्यामुळं सुद्धा तरीसुद्धा पाते गळतात किंवा पिवळसरपणा पात्यामध्ये जाणवतो, विकनेस जाणवतो आणि मग ते पाते गळतात. तर त्याच्यासाठी कॅल्शियम आणि बोरॉन किंवा कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन हे घ्यायचं आहे. पण आता दुसरी कन्सेप्ट की ज्याच्यामध्ये पिकांवर खूप ताण पडला आहे किंवा खूप स्ट्रेस पडला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय घेऊ शकतो? सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या पिकावर ताण पडणार आहे हे आपल्याला अगोदर समजायला हवं. जर आपल्या भागामध्ये जर पाऊस नाही आहे आणि अचानक पाऊस पडणार आहे हे तुम्हाला माहिती आहे, तर अशा वेळेस जास्तीत जास्त पातेगळ ही होऊ शकते. पातेगळ पहा, ज्यावेळेस आपल्या पिकावर स्ट्रोक पडतो तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडं पातेगळीचं प्रमाण जवळजवळ पंचवीस टक्क्यापर्यंत असतं. तर हे पातेगळ होऊ नये याच्यासाठी आपल्याला एकतर पहिली गोष्ट स्प्रेमधून प्लॅनोफिक्स हे वापरायचं असतो. प्लॅनोफिक्सचं प्रमाण आपल्याला साधारणतः पन्नास मिली प्रति एकरसाठी वापरायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी. आणि पंपाचा जर विचार केला तर साधारणतः पंधरा लिटरचा पंप असेल तर तीन ते साडेतीन मिली तुम्ही त्याला वापरू शकता. आणि जर वीस लिटरचा असेल तर साधारणतः साडेचार मिली प्रति पंपासाठी आपल्याला त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि याऐवजी आणखी एक सोल्युशन आपल्याकडे आहे किंवा ते तुम्ही देऊ शकता, ते म्हणजे दमनचं बायो आर तीनशे तीन. तर हे सुद्धा तुम्ही आपल्याला पातेगळीच्या वेळेस तुम्ही देऊ शकता. किंवा पातेगळ नसेल पण पाऊस जास्त असेल किंवा पाऊस जास्त होण्याचे चान्सेस असेल तर अशा वेळेसुद्धा तुम्ही या दोन्हींचाही वापर करू शकता. म्हणजे प्लॅनोफिक्स पण त्याला ऑप्शन आहे आणि बायो आर तीनशे तीन हे पण ऑप्शन आहे. या दोन्हीमध्ये आपल्या पिकाला चांगल्या प्रमाणात रिझल्ट देण्याची क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे आणि रिझल्टसुद्धा अतिशय चांगला मिळतो. आता बायो आर तीनशे तीन हे आमच्याकडं कधीही फवारत नाहीत कारण त्याची गरज तेवढी पडत नाही. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी रिव्ह्यू दिला की बायो आर तीनशे तीनचा रिझल्ट आम्हाला खूप चांगला मिळाला, म्हणून हे सुद्धा मी तुम्हाला सजेस्ट करत आहे. पण रेग्युलरली प्लॅनोफिक्स हे सगळीकडेच फवारतात, आम्ही सुद्धा फवारतो जर गरज पडली तर. जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं नाही तर अशा वेळेस प्लॅनोफिक्स फवारणी द्यावी लागते. आणि शक्यतो जर पाणी असेल, पाण्याची व्यवस्थाही असेल आणि पाऊसही मुबलक असेल तर मग मात्र याची फारशी गरज पडत नाही. आणि पातेगळ जी आहे तर ऑलमोस्ट किती जरी वेगळा पॅटर्न राबवला तरी आम्ही हे पकडून चालतो की आपल्या कपाशीमध्ये वीस टक्के तरी किमान पातेगळ किंवा पातेसड किंवा बोंडसड ही होणार आहे. कारण परतीचा पाऊस जो आहे तो आमच्या भागामध्ये खूप जास्त असतो, सुरुवातीचा पाऊस नसतो. सुरुवातीचा पाऊस नसल्यामुळं थोड्याफार प्रमाणात पातेगळ होते आणि ज्यावेळेस सप्टेंबरचा परतीचा पाऊस येतो त्यावेळेस एवढं थैमान घालून जातो पाऊस आणि विशेष करून रात्रीचा पाऊस हा जास्त राहतो, तर त्यामुळं आणखी बोंडसड किंवा पातेसड हे प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळतं. त्यामुळं पातेगळ ही होतेच. त्यामुळं तुम्ही नेहमीच समजून चला की पंचवीस टक्क्यांपर्यंत किंवा तीस टक्क्यापर्यंत पातेगळ ही आपली होणार आहे आणि त्यानुसारच आपल्याला आपल्या बोंडाचं नियोजन करायचं असतं. त्या पद्धतीनंच मी सुद्धा नियोजन करतो. जर तुम्हाला या बोंडांचं नियोजन कसं करायचं हे जर याची माहिती पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून सांगा की तुम्हाला बोंडांचं नियोजन कसं करायचं आहे किंवा कशा पद्धतीनं करायला पाहिजे की जेणेकरून आपण अपेक्षित जे आपलं टार्गेट आहे ते आपण पूर्ण करू शकतो. तर मित्रांनो, ही होती आजची पातेगळी संबंधी संपूर्ण व्हिडिओ, ज्याच्यामध्ये तुम्हाला खत, त्याचे कारणं आणि पातेगळ नेमकं कशी होते याची माहिती. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी कोणती समस्या जर तुम्हाला जाणवत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. धन्यवाद.